माझ्या राजकीय जीवनामध्ये सर्व समाजांना सोबत घेऊन काम केलेलं आहे माझ्या पालकमंत्री पदाच्या काळामध्ये ज्या बूथवर मला वीस मतं पडली त्यांना पण मी तेवढाच निधी दिलाय ज्या बूथवर मला वीस मतं मत कमी पडली त्यामुळे मी मा जेव्हा आपण जेव्हा एका संविधानिक पदावर जातो तेव्हा आपण कुठल्या एका पक्षाचे नाही कुठल्या एका जातीचे नाही कुठल्या एका विचाराचे नसतो आपण त्या जिल्ह्याचे त्या राज्याचे किंवा त्या देशाचे असतो त्यामुळे अशा प्रकारचा बायस विकास करावा असं साहेबांनी माझ्यावर कधी संस्कार केलेले नाहीत मी माझ्या बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाजांना एकत्र घेऊन चाललेली आहे आरक्षणाच्या भूमिकेमध्ये माझ्या सगळ्यात बॅलन्स भूमिका राज्यामध्ये मी घेतलेली आहे दोन समुदायांना एकमेकांच्या वर भांडायला लावणं हे मला कथापीही पसंत नाही नेहमी मला असं वाटतं की समुदायांमध्ये मित्रता सौदार्य राहूनच मार्ग निघाला पाहिजे माझ्या भूमिकेचा सर्व समाज नक्कीच चांगला सन्मान करतील हा मला पूर्ण विश्वास आहे एक दोन यूट्यूबच्या बातम्या किंवा एखाद्या पेपरमध्ये एखादी आलेली छोटीशी बातमी याच्यावर न जाता माझ्या मनाचा आंतरविश्वास मनाचा जो विश्वास आहे तो नक्कीच सार्थक बीड जिल्ह्याची सर्व जातीची जनता करेल बापरे पंकू कामाला लाग मुंडे साहेबांना जर उमेदवारी मिळाली असती ते मला बघितलं असते चल पंकजा कामाला तसं मी आता प्रीतम ताईला सांगते चल प्रीतम ताई कामाला लाग कारण मुंडे साहेब असते तर ह्या मी या भूमिकेत आधीच गेले असते कारण ते वापस राज्यात येणार होते आणि नक्कीच ते मुख्यमंत्री राज्याचे झाले असते अशा प्रकारची परिस्थिती होती स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी आमच्या जिल्ह्यात भाषण करताना हे सांगितलेलं आहे त्यामुळे जर मुंडे साहेब जीवित असते तर मी लोकसभा तेव्हाच लढले असते आणि मुंडे साहेब राज्यात आले असते पण आता अशी परिस्थिती आहे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका